नमस्कार, मी प्रमोद. आपल्याला कल्पना आहेच की महाराष्ट्रामध्ये एकूण विधानसभा सदस्य दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत आणि ह्या विधानसभा सदस्य म्हणजे आमदार लोकांनी आपापल्या मतदारसंघात वर्षातून दोनदा आमसभा घेणं बंधनकारक आहे. मात्र अलीकडे ह्या दहा पंधरा वर्षामध्ये महाराष्ट्रामधील अनेक आमदारांनी वर्षातून दोन आमसभा घेतलेले दिसून येत नाही. अशीच अवस्था करमाळा मतदारसंघाची होती. मात्र आत्ता मनसे तालुका अध्यक्ष संजय घोलप या तरुण कार्यकर्त्यांनी पाठपुरावा करून करमाळा मतदारसंघातील आमदारांना म्हणजेच नारायण आबा पाटील यांना आणि संबंधित शासकीय यंत्रणेकडे पाठपुरावा करून आमसभा घेण्यासाठी पाठपुरावा करून ते यशस्वी झालेले आहेत. करमाळा आमसभेची तारीख तीस मे रोजी असून एका मंगल कार्यालयामध्ये ही आमसभा ठेवलेली आहे. करमाळा तालुक्यामधल्या प्रत्येक डिपार्टमेंटचे प्रलंबित असणारी कामं, वैयक्तिक कामं, सार्वजनिक कामं, मग कुठल्या कुठल्या डिपार्टमेंट असू शकतं तर महावितरण, भूमी अभिलेख, सार्वजनिक बांधकाम, एस टी आगार, ग्रामीण रुग्णालय, कृषी विभाग, कोळेगाव उपसा सिंचन प्रकल्प, जिल्हा परिषद, पाणी पुरवठा, तालुका वैद्यकीय अधिकारी, इरिगेशन, कुकडी डावा अशा अनेक प्रकारची कामं चे प्रश्न उपस्थित होणार आहेत. आणि मग आज मितीला सगळ्या डिपार्टमेंटला या आमसभेमध्ये जे प्रश्न उपस्थित झालेले आहेत, आमसभेसाठी साधारणपणे दोनशे प्रश्न लेखी स्वरूपामध्ये आलेले आहेत. ह्या दोनशे प्रश्नाला उत्तरं देण्यासाठी सध्या शासकीय यंत्रणेच्या अधिकाऱ्यांची पळापळ सुरू झालेली आहे, जुळवाजुळवी सुरू झालेली आहे आणि ते आता अलर्ट झालेले आहेत. प्रत्येक प्रश्नाला उत्तरं शोधत आहेत, फाईल तयार करत आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की नारायण आबा म्हणजे पाटील सध्याचे आमदार यांनी हा जो निर्णय घेतलेला आहे आणि त्यांनी एक परिपत्रक जाहीर केलेलं आहे. ह्या दोनशे प्रश्नाची नोंद घेण्यात आलेली असून तालुक्यातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना या ज्या प्रश्नाची उत्तरं देणं बंधनकारक आहे आणि जर त्यांनी प्रश्नाला उत्तरं योग्य दिली नाहीत तर त्याची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर राहणार आहे आणि त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे ते तक्रार करतील. वेळ प्रसरण असल्यास तर ते लक्षवेधी सूचना देखील मांडू शकतात. हे सर्व घडामोडीमध्ये मी उद्याच्या तीस तारखेच्या तीस मेच्या आमसभेला आत्ताच एक पत्र तयार करून आमदार साहेबांना, माननीय तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब, एकात्मिक बाल विकास अधिकारी साहेब यांना एक पत्र पाठवलेलं आहे की तीस मेच्या करमाळा आमसभेमध्ये करमाळा मतदारसंघातील सर्व गावामध्ये ग्राम बाल संरक्षण समित्या स्थापन करण्यासाठी आयत्या वेळेस हा विषय घेण्यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे. आत्ताच काही अधिकाऱ्यांची माझ्या फोनवर चर्चा झालेली आहे. ते म्हणले की आम्ही आता ह्याच्यावर काम करायला सुरुवात केलेली आहे आणि आम्ही आमसभेमध्ये हा विषय उपस्थित ऐन वेळेस उपस्थित झालेला आहे. ह्याच्यासाठी आम्ही प्रत्येक गावामध्ये बाल संरक्षण समित्या स्थापन करण्यासाठी लवकरच योग्य ते कारवाई करून एकाही मुलावर अत्याचार अन्याय होणार नाही यासाठी आम्ही त्यांचं बळकटीकरण करणार आहोत. नेमका बाल संरक्षण कमिट्या म्हणजे काय, तर प्रत्येक गावामध्ये सरपंचाच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच, पोलीस पाटील, मुख्याध्यापक, त्याच्याबरोबर एन जी ओची लोकं, बचत गटाचे महिला आणि बाकी अंगणवाडी बालवाडीच्या शिक्षिका किंवा ते सुपरवायझर हे त्या कमिटीमध्ये असतात. त्याच्यामध्ये दोन आहेत की अठरा वर्षापेक्षा कमी वयाचे असणारा एक युवक आणि एक युवती, ते देखील ते सदस्य म्हणून काम करतात. ह्यांचं काम काय आहे? बालविवाह रोखणे, माहीत जर झालं तर ताबडतोब शासकीय यंत्रणा कळवणे, बालकामगार आढळून आल्यास त्याचा फोटो काढणे, संबंधित यंत्रणेला कळवणे, दहाशे अठ्ठ्याण्णवचा हा हेल्पलाईन नंबर आणि पोलीस डिपार्टमेंटचा एकशे बारा नंबर प्रत्येकाच्या मुलाकड प्रत्येकाच्या घरोघरी पोहोच झाला पाहिजे. आणि मी पुन्हा एकदा हा विषय यांनी आमसभेमध्ये घेऊन जी काही चर्चा होईल त्यानुसार ते कारवाई करतील अशी मी अपेक्षा करतो. आणि महाराष्ट्रातील सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना विनंती करतो की करमाळा तालुक्यामधले आमदार म्हणजेच विधानसभा सदस्य नारायण आबा पाटील यांनी जो पुढाकार घेऊन आमसभा आयोजित करण्यासाठी संबंधित शासनाला आदेश दिलेले आहेत. त्याच पद्धतीने दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी आपापल्या मतदारसंघामध्ये आमसभा घेण्यासाठी संबंधित ग्राम गटविकास अधिकारी, तहसीलदार यांना योग्य त्या लेखी सूचना देऊन प्रत्येक तालुक्यामध्ये आमसभा झालीच पाहिजे आणि लोकांचे सर्व डिपार्टमेंटचे प्रलंबित प प्रश्न निकाली निघाले पाहिजेत. त्याच्याचबरोबर मी सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना विनंती करतो हात जोडून की आपापल्या तालुका पातळीवरच्या तालुका बाल संरक्षण कमिट्या, त्याच्याबरोबर आपापल्या तालुक्यातील मतदारसंघातील प्रत्येक गावात बाल ग्राम बाल संरक्षण समित्या स्थापन करण्यासाठी आपण आयत्या वेळेचा विषय न घेता आत्ता तुमच्या अजेंडामध्ये हा विषय बुक करून ठेवा आणि महाराष्ट्रातील प्रत्येक गावात बाल संरक्षण समित्या स्थापन झाल्या पाहिजेत आणि मुलावर होणारे अत्याचार, अन्याय हे नष्ट झाले पाहिजेत. थोडक्यात आपण सर्वजण मिळून बाल विवाह बाल विवाह मुक्त भारत अभियानामध्ये योगदान देऊया. धन्यवाद.